विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी जे गेल्या किती दिवसापासून चालू होती, आज सोमवारी थंडावली. मिरा भाईंदर शहरामध्ये आज शेवटच्या दिवशी प्रत्येक उमेदवाराच्या मार्फत ही रणधुमाळी फार जोरात चालली. कुठेतरी भव्य दिव्य बाईक रॅलीचं आयोजन झालं होतं. पूर्ण संपूर्ण मिरा भाईंदर शहरामध्ये प्रत्येकजण उमेदवार आपल्या स्वतःच्या प्रचारासाठी आज रस्त्यावरती उतरला होता. भव्य दिव्य अशी गर्दी. या संपूर्ण विषयासंदर्भामध्ये आम्ही घेतलेला एक छोटासा आढावा. रॅली काढण्यात आली. लोक असं म्हणतात की विकास कामं बोलतात pratapsarnaik यांचे, त्याच्याबद्दल काय सांगतात?
मी खास मिरा भाईंदरच्या जनतेच्या मनापासून आभार मानतो. महायुतीचा उमेदवार म्हणून 25 तारखेला मी फॉर्म भरला आणि त्या पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Bharatiya Janata पक्ष आणि शिवसेना आणि आम्हाला सहकार्य करणारे सर्व समविचारी पक्षाचे कार्यकर्ते गेल्या 20 दिवसापासून माझ्यासोबत अहोरात्र मेहनत करतायत, परिश्रम घेत आहेत, प्रचाराच्या रॅलीमध्ये स्वतःला वाहून घेत आहेत. आजही बघा, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ऊन असताना सुद्धा सगळे कार्यकर्ते आतापर्यंत थांबलेले आहेत. अजूनही जर फिरलो असतो तर ते बिचारे अतिशय जोशामध्ये त्यांनी माझा प्रचार केला असता आणि त्यामुळे मी सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. गेल्या 15 वर्षामध्ये ज्या पद्धतीने ह्या मिरा भाईंदर शहराचा विकास केला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर मोठ्या प्रमाणात निधी या शहराला मिळाला, त्याचं प्रतीक म्हणून सर्वसामान्य जनतेने मला स्वीकारलं.
सर, जनतेला आव्हान काय करणार?
मी हे सांगतो की गेल्या 15 वर्ष जी जी कामं लोकांनी सांगितली होती ती मी केली, किंबहुना त्यापेक्षा जास्त कामं करून दाखवली आणि ती कामं पूर्ण करायची आहेत. आता बघा, आपण ह्या नाट्यगृहाच्या इमारतीच्या बाहेर उभा आहे. हे नाट्यगृह होईल असं कुणाला वाटलं नव्हतं, परंतु ते मी बनवलं. आणि समोरच्या बाजूला मोठा तरण तलाव झालाय, मागच्या बाजूला कॅशलेस हॉस्पिटल झालेलं आहे, घोडबंदर किल्ल्याचं काम झालंय, अश्वारूढ पुतळा शिवरायांचा बसलेला आहे, सगळीकडे म्युझिकल फाउंटन सगळ्या तलावांमध्ये बसलेले आहे. सगळ्या धर्माचे समाज भवन निर्माण होत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचं काम अर्ध्यावर आलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे कला दालनाचं काम पूर्ण करून लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारची अनेक कामं ही भविष्यामध्ये जी अपूर्ण राहिलेली ती करायची आहे आणि त्यासाठी परत एकदा विजय प्राप्त करून द्यावा. आणि मला खात्री आहे की गेल्या निवडणुकीला 84,000पेक्षा जास्त मताधिक्य होतं, पण ह्या निवडणुकीला हे मताधिक्य हेच कार्यकर्ते जे ह्या माझ्या पाठीराखे माझे आहेत ते 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य मला देतील, हेच आवाहन ह्या माध्यमातून मी करू इच्छितो. फक्त सर्व मतदारांना आणि माझ्या कार्यकर्त्यांना हे आवाहन करतो की ज्या पद्धतीने 20-22 दिवस तुम्ही मेहनत करून महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला, तशाच पद्धतीने 20 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून सर्वसामान्य मतदारांना बाहेर काढून जास्तीत जास्त मतदान कसं होईल याची जबाबदारी आता सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी घ्यायची आहे. मी त्यांचा आपल्या माध्यमातून हे आवाहन करतो.
बघा, ज्या उत्साहाने ह्या रॅलीमध्ये सामान्य व्यक्ती जुडला, सामान्य कार्यकर्ता जुडला, ते दिसते की आता सर्व किती उत्साहित आहे कार्यकर्ता. 20 तारखेची वाट बघत आहे, जनता सुद्धा वाट बघत आहे की मला कधी माझा विकासाचा मतदान करता येईल. आणि या नरेंद्र मोदींच्या प्रती त्यांचा विश्वास आहे, भारतीय जनता पक्षाच्या प्रती त्यांचा जनतेचा विश्वास आहे.
प्रचाराचा अंतिम दिवस आला, कालची सभाही भारी झाली. आज बाईक रॅलीमध्ये 900 पेक्षा बाईक आहे, 300 पेक्षा कार आहेत, काय सांगाल आपण?
मी नेहमी सांगत असते की जेव्हा जनता हे डिसाईड करते की आम्हाला इलेक्शन लढायचं आहे आणि स्वयं उत्साहाने जेव्हा ते आपल्याला जॉईन होत असते, आपला उत्साह वाढवत असते, आपला सपोर्ट दाखवत असते, तेव्हा काहीच आम्हाला चिंता होत नाही.
सुनील जी डीजे वैन के यहाँ पे आ जाए. सुनील जी.
मॅनेजमेंट आपोआप होते, लोक आपोआप जोडते आणि आपण बघाल एवढी विशाल संख्येने जे लोक जोडले आहेत, मला नक्कीच खात्री आहे का 23च्या गुलाल आम्ही सांगत असते का जेव्हा एखादा माणूस दावा करतो की हिंदुत्वावर आम्हाला वोट द्या, मग लोकांनी नक्कीच त्या मान्य करावं आणि असली हिंदू आणि नकली हिंदूचा फरक ओळखावं.
याद रखें, जनरेटर वैन, उसके पीछे डीजे वैन.
ज्यांनी अजूनपर्यंत हिंदुत्वासाठी काम केलं, ज्याला बजरंग दल, VHP, बाकी सगळे जेव्हा जेव्हा गौमांस किंवा लव जिहादचा प्रॉब्लेम होते ते बोलवत असतात आणि मीही स्वतः जाऊन सगळेच पोलीस स्टेशनला, मग ते काशीमिरा, काशीगाव, नवघर, नयानगर, सगळे पोलीस स्टेशनला आपण विचारणार तर रात्री 2-2:30 पर्यंत कोण असते तर गीता जैन असते. मुलींवर अत्याचार झाल्यावर पॉक्सो लावायला कोण असते तर गीता जैन असते. आणि म्हणूनच जे हिंदुत्वाची रक्षा करतात त्यांना जर वोट द्यायचं त्यांनी त्यांचं आव्हान आहे, तर मी पण सांगणार नक्कीच जे असलू हिंदू आहे त्यांना वोट द्यावं.